निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
बर्गे साहेब, एस टीच्या महा एस टी महामंडळ अध्यक्षपदी सरनाईकांची नियुक्ती झाली आहे. सुरुवातीला फडणवीसांनी संजय शेट्टी या ज्येष्ठ नेत्यांना, ज्येष्ठ I S अधिकाऱ्याची नियुक्ती केली होती. स्वतःचेच निर्णय फिरवले, कसं बघता?
नाही, मी म्हणतो मुख्यमंत्र्यांना उपरती झाली, त्यांनी घेतलेला निर्णय चुकीचा होता हे एकंदर संजय शेट्टी यांच्या कामातनं दिसून आलं. कारण फायली पेंडिंग ठेवणं, त्याचा महामंडळाच्या कामकाजावर तो परिणाम होणं हे काही चांगली बाब नव्हती आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला असावा असंच मला प्रथमदर्शनी वाटते.
या निर्णयामागे काय हेतू असू शकतो, संजय शेट्टीची नियुक्ती रद्द करणं आणि सरनाईकांना परत अध्यक्षपदी आणणं?
नाही, हे बघा, प्रसारमाध्यमांवरती खूप टीका होऊ लागली, महामंडळाचं उत्पन्न घटलेलं आहे, सात हजार कोटीची देणी आहेत, कर्मचाऱ्यांची देणी सगळी थांबलेली आहेत आणि म्हणून हा प-, प-, निर्णय देवेंद्र फडणवीसने घेतला आहे, याच्यात काही दुमत नाही. दुसरं, त्यांनी त्या राजकीय अँगलने त्यावेळचा निर्णय घेतला होता. खरं तर त्यांना असं वाटलं होतं की हे महामंडळ महत्त्वाचं महामंडळ आहे, हे त्या शिंदेच्या शिवसेनेकडे जायला नको म्हणून त्यांनी कदाचित तो निर्णय घेतला असावा. पण तोही त्यांच्या लक्षात आलं, चूक आली की याच्यात महामंडळाच्या गुणवत्तेवर, कामकाजावर परिणाम होतोय आणि म्हणून तो निर्णय घेतला असावा असं मला स्वकृतदर्शनी वाटतंय.
एक मंत्रालयात बसलेला अधिकारी झारीतील शुक्राचार्य असं म्हणताय तुम्ही.
हो, नक्की. ओमप्रकाश गुप्ता जोपर्यंत अर्थ खात्यात आहेत तोपर्यंत ते एस टी महामंडळाला पुरेसा निधी देणार नाही. सवलत मूल्य परतावा आहे, जी महामंडळाची रक्कम ती द्यायची आहे त्यांनी. त्यांना आता या महिन्यात नऊशे अठ्ठावीस कोटी रुपये मागून सुद्धा त्यांनी फक्त दोनशे बहात्तर कोटी शहाण्णव लाख रुपये देणं हे किती चुकीचं आहे सांगा ना मला. त्याच्यामुळे आज आमच्या कर्मचाऱ्यांना पगार कमी झाले, छप्पन टक्के पगार कमी झाला. आता त्यांच्या प-, ब-, जीवनावर परिणाम होणार आहे. ते एस टीच्या चालक वाहक हे गाडीतून जाणार आहेत, उद्या त्याच्यावर काय जर परिणाम झाला तर त्याला जबाबदार ओमप्रकाश गुप्ताच असतील, हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय.
काय आंदोलन करण्याची भूमिका?
नक्की मला असं वाटतंय की आपल्या माध्यमातून मी सगळ्या आमच्या एस टीच्या कर्मचाऱ्यांना आवाहन करतोय की सोशल मीडियावरती विनाकारण चर्चा करण्यापेक्षा जो झारीतला शुक्राचार्य मंत्रालयात बसलाय त्याच्या ऑफिसवरती आंदोलन केलं पाहिजे आणि तशी भूमिका नक्की करू. जर राहिलेला पगार आठ दहा दिवसात दिला नाही तर आपण अर्थ खात्याच्या मंत्रालयातल्या कार्यालयावर मोर्चा काढणार म्हणजे काढणार.